मराठवाड्यात वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्रांवरून मनोज जरांगे पाटलांचा संशय. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी प्रत्येक जिल्ह्यात कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आलेले आहे. मात्र ते मला बघायचे आहेत, त्यामुळे प्रमाणपत्र मिळालेल्या सगळ्यांना अंतरवालीत यावं असं आवाहन करतो. ते जर शिंदे समितीने शोधलेल्या नोंदीनुसार असेल तर मी बरोबर करणार आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे दिले असतील तर मी पुढे काय करायचं हे सांगणार आहे. एकूणच काय तर मराठवाड्यात वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्रावरून आता संशय व्यक्त केला जातो आहे.
आज अजितदादांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. तुम्ही देखील धाराशिवला होता. हैदराबाद गॅजेट नंतर हे कुणबी प्रमाणपत्र निघायला सुरुवात झालेली.
हे तुमचंही खरं आहे. हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली कुणबी प्रमाणपत्र. आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र, पण मला ते उद्या बघायचे कसे केलेत, कशा माध्यमातून केलेत, काय गेलं, मी बघितल्याशिवाय बोलत नाही. मी त्यांनी चुकलेलं जरी असलं, त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे, आणि गॅजेट लागू केलं त्या आधारे केलेलं असलं तरीही मी पुढचं बरोबर करणार आहे, कारण याच्यावर मी परवा बोलणार आहे करायचंय काय. त्यामुळे उद्याच्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी आंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे, कारण फोन केले असते पण आम्हाला माहित नाहीये कोणाकोणाला दिले. म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत आंतरवाली लिहावं, तीन वाजू द्या पण यावं. आपण त्याच्यावरती मी त्यांचीच चर्चा करतो, कसं दिलंय, काय केलंय, आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो. फक्त गैरसमज पसरून देऊ नका आणि कोणी पसरून घेऊ नका, बरोबर करणार. कोणतं दिलं असतं मी तोंडाने सांगितलं ना, शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्यात का गॅझेटियरच्या माध्यमातून दिले, शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार, आणि गॅझेटच्या प्रमाणात जरी दिले असले तरीही परवाच्याला मी बरोबर करणार. मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं ती, आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरू होणार.
पाटील, मुंबईच्या आंदोलनाला जात असताना या अगोदर आंदोलकाला गाड्याने जावं लागत होतं. आता रेल्वे बीडमध्ये आले, नव्यानं आज तिथं उद्घाटन देखील झालंय. किती फायदा आहे का?
दिल्ली दिल्ली जायला सोपं झालं ना, पण राहणार आहे का ते नाही जायचे मधूनच पुन्हा. असंच नुसतं उद्घाटन, तिसरं उद्घाटन दिसतंय. एकदा आष्टीकडे झालं, एकदा बीडात झालं, आता आणखी पुढची होत आहे. याच एक कायम सुरू करा म्हणा ती एकदा असं टप्प्या टप्प्यात काय आहे ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखं उलशिक थोडा थोड्या टायमाने थोड्या टायम एकदा दान का हो ना रेल्वेचा ह्याकडेच त्याकडीला परळी ते मुंबई दिल्ली, तसं बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जा सोपं होईल.
Bureau report, S B N Marathi, Beed.